चैतन्य असलं तर त्या चैतन्याला ब्रह्मरूपता सांगायची नसून चैतन्य सत्तेहून वेगळी सत्ता जगात नाही. जर तुम्हाला भगवंताचं दर्शन झालं तर तुम्हाला वेगळं काही दर्शन घेण्याची गरज नाही. आपण रात्रंदिवस काय करतो की भगवंतांना नामस्मरण करतो का की मला एकदा तरी दर्शन झालं पाहिजे. म्हणजे चैतन्य जे रूप आहे भगवंताचं ते मला दिसलं पाहिजे. म्हणून आपलं काय असतं, प्रत्येक सण जो आपण तो उत्सव साजरा करतो, बरोबर आहे. आता रक्षाबंधन येते म्हणून माझ्या भावामध्ये कशा प्रकारे मी भगवंत बघू शकते, म्हणून तो एक सण आहे की माझ्या भावामध्ये मी भगवंत बघितला पाहिजे. मी माझ्या भावाला त्या ठिकाणी चांगला कसं म्हणू शकते. हा संबंध, हा जो सण काय आहे प्रतीक, हा सण प्रतीक कशाचा आहे की भाऊ बहिणीचा त्या ठिकाणी जो संबंध आहे दृढ आहे तो झाला पाहिजे म्हणून रक्षाबंधन आहे बघा. आणि शनिवारचं रक्षाबंधन आहे आणि रविवार आपली समाप्ती आहे. जेव्हा काल ठरलं की रविवारी आपली समाप्तीचा विषय आपण घेतोय आता, तर मला वाईट वाटलं थोडं की रक्षाबंधन हा सण आणि मुक्ताबाई ज्ञानदेव बघा, बरोबर की नाही, आणि भाऊ बहिणीचं किती मोठं प्रेम त्यांचं.
योगावरच गोष्टी येऊ राहिल्या आपल्या सगळ्या. हा.
आणि शनिवारी आपण त्यांची रक्षाबंधन सण साजरा करून रविवारी आपण आपली कथा पण त्या ठिकाणी पूर्णत्वास नेतोय. हे किती योग आहे प्रत्येक याचा गोष्टीचा आपला.
हा. गाणं खरीच.
म्हणून मी बोललो तुम्हाला की रविवारचा शब्द ऐकला आपण, म्हटलं शनिवारचं रक्षाबंधन आहे, पण मुक्ताबाईची आठवण झाली की म्हणलं या ठिकाणी चौघा भावंडांचा आपण योग मिळून त्या ठिकाणी येईल रक्षाबंधनाच्या दिवशी. हा, की मुक्ताबाईला आनंद होईल की रक्षाबंधनाच्या दिवशी माझी कथा घेतली गेली आणि माझ्या भावाची आठवण करून दिली. बघा, लय मोठं प्रेम होतं मुक्ताबाईचं आपल्या भावावर. आणि असंच नाही, जरी लहान असली तरी मोठे भाऊ मुक्ताबाई शिवाय राहिले नाही. बघा, ज्ञानेश्वर माऊली जेव्हा समाधी घेतली तेव्हा जाताना सांगितले, मी शेवटले फक्त दोन शब्द बोलतो. आणि ते दोन शब्द काय बोलले असतील तर सांगितलं की माझ्या मुक्ताबाईकडे लक्ष ठेवा. काय सांगितलं की माझ्या बहिणीकडे लक्ष ठेवा, हे सांगितलं. जेव्हा सोपान काका त्यांची समाधी जेव्हा घेण्यात आली, सोपान काकांना विचारलं तुमचं शेवटला काय, तर तेव्हा त्यांनी पण ते सांगितलं की माझी बहीण जे मुक्ताबाई ती फार चंचल आहे, ती फार चंचल आहे, ती कोणाचं ऐकून घेत नाही, कोणा आपण लगेच बोलते उत्तर देते, तर तिचं वाईट बोलणं मनावर घेऊ नका, आज सोपान काका म्हणाले. आणि निवृत्तीनाथ त्यांना आज पण समाधी घ्यायची होती, पण त्यांनी सांगितली जोपर्यंत म्हणजे मी सगळे शेवटी गेल, कारण मी मोठा आहे, माझी जबाबदारी आहे. माझ्या वडिलांनी विठ्ठलपंतांनी सांगितलंय की निवृत्तीनाथ तू मोठा आहे, तू गुरुबंधू आहे, तर मुक्ताबाईचं रक्षण तुला करायचं आहे. तर जोपर्यंत समाधी मुक्ताबाईने घेतली नाही तोपर्यंत निवृत्तीनाथ महाराजांनी समाधी नाही घेतली. हे बहीण भावांचं प्रेम बघा. पण मुक्ताबाईने कधीच